अपर पोलीस अधीक्षक अभियान श्री यतीश देशमुख व अपर पोलीस अधीक्षक प्रशासन श्री एम रमेश यांच्या नेतृत्वात अत्यंत कुशलतेने अभियान राबवून 5 जहाड माओवाद्यांना गडचिरोली पोलीस दलाने कंठस्नान घातले. सदर चकमकीमध्ये सहभागी अधिकारी व जवानांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्राचे वाटप करण्यात येणार आहे. यापूर्वी दिनांक 17/7/2024 रोजी वंडोली जंगल परिसरात झाले चकमकीमध्ये 12 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात गडचिरोली पोलीस दलाचे यश प्राप्त झाले होते. त्यावेळी माननीय श्री देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य असताना त्यांनी गडचिरोली पोलीस दलास 51 लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. या प्राप्त बक्षिसाच्या रक्कमेतून C-60 जवानांना अभियानकामी आवश्यक साहित्य खरेदी करण्यात आले आहे. त्या साहित्याचे प्रातिनिधिक स्वरूपात माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते वाटप होणार आहे. यासोबतच आज या ठिकाणी मान्यवरांचे शुभहस्ते गडचिरोली पोलीस दलातील जवानांचे असीम शौर्य व त्यागाबाबतची आठवणीचा उजाळा देण्यासाठी तयार करण्यात आले सन 2025 चे टेबल कॅलेंडरचे विमोचन पार पाडणार आहे. सध्यातील मागील वर्षी सन 2024 मध्ये विशेष अभियान पथकाने राबवले प्रभावी माओवादी विरोधी अभियानादरम्यान मौजा कोलामार्का, कतरनगट्टा, वंडोली व कोपरशी असे 4 विविध ठिकाणी झालेल्या चकमकीमध्ये एकूण 24 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात गडचिरोली पोलीस दलास यश आले आहे. यासोबत सन 2024 या वर्षात 18 माओवाद्यांना अटक करण्यात आलं आहे. दिनांक 22/6/2024 रोजी जहाड माओवादी DKSZCM Gadchiroli विभागीय समितीचे प्रभारी, सब मिलिटरी कमिशनचे सदस्य, Western Sub Zonal Commander in Chief तसेच कंपनी नंबर 10चे इन्चार्ज गिरधर तुमरेटी आणि त्यांची पत्नी ललिता, DVCM Bhamragad LOS यांनी माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर त्यावेळी आत्मसमर्पण केले होते. सन 2024 या संपूर्ण वर्षात एकूण 20 माओवाद्यांनी गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केलं आहे. गडचिरोली पोलीस दलाने राबविलेले प्रभावी माओवादी अभियान, नागरिक कृती उपक्रम तसेच आत्मसमर्पण प्रभावी अंमलबजावणीमुळे आज सेंट्रल कमिटी सदस्य सोनू उर्फ भूपती यांची पत्नी, DKSZCM Dandakaranya Special Zonal Committee सदस्य, DK Medical Team in-charge Tarakka Sidam सह 3 डिव्हिजनल कमिटी मेंबर दर्जाचे वरिष्ठ कॅडरसह एक उपकमांडर, 2 एरिया कमिटी मेंबर व 3 सदस्य पदावरील एकूण 10 माओवादी हे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस सर यांच्यासमोर आत्मसमर्पण करून ते विकासाचे मुख्य प्रवाहामध्ये सामील होणार आहेत. ही निश्चितच आनंदाची बातमी आहे. या कार्यक्रमास उपस्थित सर्वांचे मी पुन्हा स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय सर, खूप खूप धन्यवाद. यानंतर गडचिरोली पोलीस दलाची मागील वर्षाची शौर्यपूर्ण कामगिरी, राबविलेले नागरिक कृती उपक्रम व गडचिरोली पोलीस दलासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शहीदांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी गडचिरोली पोलीस दल दरवर्षी टेबल कॅलेंडर प्रकाशित करत असते. त्याप्रमाणे या नवीन वर्षाचे टेबल कॅलेंडर 2025 देखील या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते गडचिरोली पोलीस दलाच्या या नवीन वर्षाच्या टेबल कॅलेंडरचे विमोचन करावे.
धन्यवाद सर. मी आयोजकांना विनंती करतो की त्यांनी सदर टेबल कॅलेंडरची रूपरेषा मान्यवरांसमोर थोडक्यात प्रदर्शित करावी. धन्यवाद सर. दिनांक 21 ऑक्टोबर 2024 रोजी छत्तीसगड सीमेलगत असलेल्या कोपरशी जंगल परिसरात झालेल्या चकमकीमध्ये 5 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आले होते. या चकमकीत शौर्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या अधिकारी व जवान यांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचे स्वागत करण्याची मी मान्यवरांना विनंती करतो. मी सर्वप्रथम माननीय श्री यतीश देशमुख सर, अप्पर पोलीस अधीक्षक अभियान गडचिरोली यांना आमंत्रित करतो व त्यांना विनंती करतो की त्यांनी प्रशस्तीपत्राचा स्वीकार करावा. यानंतर मी माननीय श्री एम रमेश सर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन यांना विनंती करतो की त्यांनी देखील प्रशस्तीपत्राचा स्वीकार करावा. यानंतर कोरेटी पथकाचे पथक प्रमुख दिनकर शहा कोरेटी यांना मी आमंत्रित करतो. यानंतर हिचामी पथकाचे पथक प्रमुख विनोद हिचामी यांना देखील मी मंचावर आमंत्रित करतो. सर्वांना विनंती आहे की कृपया टाळ्या वाजवाव्यात. यानंतर विडपी पथकाचे पथक प्रमुख ऋषी विडपी यांना देखील मी मंचावर आमंत्रित करतो. यानंतर मिच्छा पथकाचे पथक प्रमुख महेश मिच्छा यांना देखील मी मंचावर आमंत्रित करतो.
यानंतर मी दुबुला पथकाचे पोलीस अंमलदार कुमोद प्रभाकर आत्राम यांना देखील मी आमंत्रित करतो. सदर चकमकीमध्ये कुमोद आत्राम यांना शत्रूवर हल्ला चढवित असताना त्यांच्या पायाला गोळी लागली होती सर. या जखमी अवस्थेत देखील ते शत्रूशी न डगमगता लढत राहिले. धन्यवाद सर. दिनांक 17 जुलै 2024 रोजी छत्तीसगड सीमेलगत असलेल्या वांडोली जंगल परिसरात झालेल्या चकमकीमध्ये 12 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आले होते सर. त्यावेळी आपण 51 लाख रुपयाचे बक्षीस गडचिरोली पोलीस दलास जाहीर केले होते सर. मी मान्यवरांना व सन्मानप्राप्त अधिकारी व अंमलदार यांना विनंती करतो की त्यांनी ग्रुप फोटो करता एकत्रित यावं. दिनांक 17 जुलै 2024 रोजी वांडोली येथील झालेल्या चकमकीमध्ये 12 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आले होते. या चकमकीमध्ये शौर्यपूर्ण कामगिरी करणारे अधिकारी व जवान यांना माननीय महोदय आपण 51 लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते सर. या प्राप्त बक्षीस रकमेतून 1000 C60 जवानांसाठी आदिदास कंपनीचे शूज व ट्रॅकसूट खरेदी करण्यात आलेले आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात 5 जवानांना या ठिकाणी साहित्याचे वाटप करावे. सर्वप्रथम याकरता पोपनी सरनाईक यांना मंचावर आमंत्रित करतो. यानंतर पोलीस हवालदार माधव मानकर यांना देखील मी मंचावर आमंत्रित करतो. यानंतर पोलीस हवालदार सुरेश मडावी यांना देखील मी मंचावर आमंत्रित करतो. यानंतर पोलीस नाईक महेश जाकेवार यांना देखील मी विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन साहित्य स्वीकारावं. यानंतर पोलीस अंमलदार राकेश बेडकी यांना देखील मी मंचावर आमंत्रित करतो. मी मान्यवरांना व साहित्यप्राप्त अधिकारी व जवान यांना विनंती करतो की त्यांनी ग्रुप फोटो करता एकत्र यावं. धन्यवाद सर. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर पुन्हा विराजमान व्हावं.
धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचा मुख्य भाग म्हणजे DKS ZCM दर्जाच्या वरिष्ठ माओवादी कॅडरसह एकूण 11 माओवाद्यांचे मान्यवरांच्या उपस्थितीत होणारे आत्मसमर्पण. या नवीन वर्षाच्या सुरुवातीस माओवादाची हिंसक वाट सोडून विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्याकरता आत्मसमर्पण करून स्वतःच्या आयुष्याची नवी सुरुवात करत असलेले DKZCM Vimala Chandra Sidam उर्फ तारा उर्फ वसल्ला उर्फ तारक्का यांच्यासह 3 DVCM, 1 उपकमांडर, 2 ACM, 4 दलम सदस्य दर्जाचे माओवादी सदस्य हे आज मान्यवरांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण करीत आहेत. यांच्यावर सर महाराष्ट्र शासनाने एकत्रित 1 कोटी 3 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आज ते सर्व आपल्या उपस्थितीत आत्मसमर्पण करून आपल्या जीवनाची नवीन सुरुवात करीत आहेत. आत्मसमर्पणानंतर त्यांना पुनर्वसनाकरता सर शासनाकडून एकत्रितरित्या 86.5 लाख रुपये बक्षीस स्वरूपात मिळणार आहे सर. यापैकी सर माओवादी संघटनेत DKZCM पदावर कार्यरत असलेल्या व माओवादी संघटनेचा केंद्रीय समिती सदस्य सोनू उर्फ भूपती यांची पत्नी असलेल्या विमला चंद्रा सिडाम उर्फ तारा उर्फ तारक्का या मागील 38 वर्षापासून माओवादी संघटनेत कार्य करत होत्या सर. 1986 मध्ये त्या अहेरी दलममध्ये सदस्यपदावर भरती झाल्या होत्या. त्यानंतर त्यांनी विविध दलममध्ये विविध पदावर काम केलं. आपल्या 38 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी माओवादी संघटनेत DKS ZCM पदापर्यंत पोहोचल्या होत्या. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आज आत्मसमर्पण करून आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करणाऱ्या माओवादी सदस्यांना शाल आणि भारताचे संविधान भेट देऊन पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा द्याव्यात. मी सर्वप्रथम विमला चंद्रा सिडाम उर्फ तारक्का यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन सत्काराचा स्वीकार करावा. तारक्का यांच्यावर शासनाने एकूण 25 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर त्यांना शासनाकडून 15 लाख रुपये बक्षीस मिळणार आहे. यानंतर मी सुरेश बैसाखी उईके उर्फ चैतू उर्फ बोटी, DVCM Kutul area committee व त्यांची पत्नी कल्पना गणपती तोरेम उर्फ भारती उर्फ मदनी, DVCM Kutul area committee यांना मंचावर आमंत्रित करतो. सुरेश व कल्पना यांच्यावर महाराष्ट्र शासनाने एकूण 32 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर त्यांना 18.5 लक्ष रुपये बक्षीस म्हणून मिळणार आहे.
यानंतर मी अर्जुन तानू हिचामी उर्फ सागर उर्फ सुरेश, DVCM राही दलम व त्यांची पत्नी सम्मी पांडू मट्टामी उर्फ बंडी, ACM DK zone doctor team यांना देखील मंचावर आमंत्रित करतो. अर्जुन व सम्मी यांच्यावर एक महाराष्ट्र शासनाने 22 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर त्यांना पुनर्वसनाकरता 15 लाख रुपये बक्षीस मिळणार आहे. समोर वनिता. सर, दोन्ही पती पत्नी आहेत सर. अर्जुन व सम्मी या दोघे पती पत्नी आहेत सर, एकत्रित आत्मसमर्पण करीत आहेत. यानंतर मी वनिता सुकलू धुर्वे उर्फ सुशीला, ACM Bhamragad दलम यांना मंचावर आमंत्रित करतो. वनिता यांच्यावर महाराष्ट्र शासनाने 6 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. पुनर्वसनासाठी त्यांना 4.5 लाख रुपये बक्षीस स्वरूपात मिळणार आहेत. यानंतर मी निशा बोडका हेडो उर्फ शांती, उपकमांडर पेरमिली दलम यांना मंचावर आमंत्रित करतो. निशा यांच्यावर महाराष्ट्र शासनाने एकूण 6 लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनाकरता शासनाकडून 5 लाख रुपये बक्षीस मिळणार आहे. यानंतर मी श्रुती उलगे हेडो उर्फ मन्ना, सदस्य कंपनी क्रमांक 10 यांना मंचावर आमंत्रित करतो. श्रुती यांच्यावर शासनाने एकूण 4 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर त्यांना 5 लाख रुपये बक्षीस स्वरूपात मिळणार आहेत. यानंतर मी शशिकला पत्तीराम धुर्वे उर्फ श्रुती, सदस्य पश्चिम सब झोनल प्रेस टीम यांना मंचावर आमंत्रित करतो. शशिकला यांच्यावर महाराष्ट्र शासनाचे 2 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर त्यांना 4.5 लाख रुपये बक्षीस स्वरूपात मिळणार आहेत. यानंतर मी सोनी सुक्कू मट्टामी, सदस्य राही दलम यांना मंचावर आमंत्रित करतो. सोनी यांच्यावर शासनाने एकूण 2 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनाकरता शासनाकडून 4.5 लाख रुपये बक्षीस स्वरूपात मिळणार आहेत. यानंतर आकाश सोमा पुंगाटी उर्फ वत्ते, सदस्य प्लाटून नंबर 32 नीप यांना मी मंचावर आमंत्रित करतो.
आकाश यांच्यावर 2 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. त्यांना शासनाकडून आता 5 लाख रुपये मिळणार आहेत. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आत्मसमर्पण केलेल्या सदस्यासोबत एक ग्रुप फोटो करता एकत्र यावं. या सर्व आत्मसमर्पितांनी एकत्र आत्मसमर्पण केल्यामुळं सर, या सर्व आत्मसमर्पणांनी एकत्र आत्मसमर्पण केल्यामुळे 10 लाख रुपये अतिरिक्त बक्षीस म्हणून यांना मिळणार आहेत. धन्यवाद सर. मी माननीय श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी नतमस्तक होतो. आजच्या आपल्या या C-60 अधिकारी कर्मचारी सत्कार समारोह आणि आत्मसमर्पण समारोहाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी श्री धर्मराव बाबा अत्राम, डॉक्टर मिलिंद नरोटे, श्री अविशांत पांडा, श्री दिलीप भुजबळ, श्री निलोत्पल, श्री अजय शर्मा, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर पोलीस अधिकारी, कर्मचारी, प्रेसचे आमचे सर्व मित्र, उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज आपल्या सर्वांना कल्पना आहे की इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे नववर्षाचा आजचा पहिला दिवस आहे आणि म्हणून सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना नूतन वर्षाच्या 2025च्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपण मला या गोष्टीचा आनंद आहे की माझ्या नववर्षाची सुरुवात आणि संपूर्ण दिवस आज मी गडचिरोलीमध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. गडचिरोलीच्या आमच्या C-60च्या अधिकारी आणि जवानांसोबत मला तो घालवता आला आणि अनेक महत्त्वाचे कार्यक्रम हे देखील या निमित्ताने पार पडता आले. यामध्ये अहेरी ते गर्देवाडा बस जी जवळपास स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा धावते, त्या बसचं उद्घाटन आपण केलं. त्याचप्रमाणे पेनगुंडाला नवीन आउटपोस्ट हे आपण सुरू केलं. कोनसरीमध्ये विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन केलं की ज्या प्रकल्पांमुळे गडचिरोलीला पुढच्या भविष्यामध्ये स्टील सिटीचा दर्जा मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपलं जे नूतन हँगर आपल्याकडे हेलिकॉप्टरचं तयार झालंय त्याचं उद्घाटन आपण केलं. आणि यासोबत हा एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे C-60च्या आपल्या ज्या अधिकाऱ्यांनी आणि जवानांनी सातत्याने विविध चकमकींमध्ये शौर्य दाखवत आपला डॉमिनन्स तयार केला आणि अनेक माओवाद्यांना न्यूट्रलाइज करण्याचं काम केलं, अशा आमच्या शूर अधिकारी आणि जवानांचा सत्कार हा करण्याचा एक अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आत्ताच या ठिकाणी पार पडला. आणि त्यासोबत आपण पोलीस कॅलेंडर 2025चंही प्रकाशन केलंय, ज्यामध्ये गेल्या वर्षभरात ज्या काही विविध उपक्रम आपले झालेले आहेत त्याची एक झलक आपल्याला पाहायला मिळते. मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की आमच्या पोलिसांनी गडचिरोली जिल्ह्यामध्ये माओवाद हा जवळजवळ आता संपुष्टात आणण्याचं काम सुरू केलं आहे. उत्तर गडचिरोली आता माओवादापासून मुक्त झाली आहे आणि लवकरच दक्षिण गडचिरोली ही माओवादापासून मुक्त होईल याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही.
आज जे काही विविध उपक्रम पोलिसांच्या माध्यमातून, जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सुरू झाले, त्याचा परिणाम असा आहे की गेल्या 4-5 वर्षामध्ये आपल्या गडचिरोलीतून एकही युवक किंवा युवती ही माओवादी संघटनेत सामील झाली नाही. किंबहुना महाराष्ट्रामध्ये माओवाद्यांचं रिक्रुटमेंट हे पूर्णपणे संपुष्टात आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हे जे कार्य पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन करू शकलं, ते अत्यंत मोलाचं कार्य आहे की जनतेचा विश्वास माओवाद्यांवर नाही तर प्रशासनावर, आपल्या राज्यावर, आपल्या देशावर आणि आपल्या संविधानावर वाढतो आहे. आणि त्यामुळेच आता कोणीही संविधान विरोधी चळवळीत जायला तयार नाही, हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या सगळ्या काळामध्ये अनेक जहाल अशा माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं, त्यांना न्यूट्रलाइज करण्यात आलं, अनेकांना अटक करण्यात आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर ज्या प्रकारचे आत्मसमर्पण आता या ठिकाणी सुरू झाले आहेत, एक प्रकारे माओवादाची कंबर तोडण्याचं काम या आत्मसमर्पणांमुळे होत आहे. आत्मसमर्पण करतायत, तसंच आत्मसमर्पण आपण बघितलं आणि आज त्यांच्यासोबत एकूण त्यांच्यासहित 11 लोकांचं आत्मसमर्पण हे आपण बघितलेलं आहे. मला असं वाटतं की आता हा जो काही माओवाद आहे हा कुठलाही विचार नाही, कुठलाही आचार नाही, केवळ भारताच्या व्यवस्थेवर, आमच्या संविधानावर विश्वास नाही अशा प्रकारच्या मंडळींनी अराजकता तयार करण्याकरता हे अभियान उभारलं. सुरुवातीच्या काळामध्ये काही लोक भरकटले, पण आज जे लोक या माओवादी गतिविधीमध्ये आहेत त्यांच्याही लक्षात येत आहे की न्याय मिळायचा असेल तर भारतीय व्यवस्थेतनं मिळेल, भारताच्या संविधानाने तयार केलेल्या संस्थातनं मिळेल. आणि म्हणून जसा विकास पुढे चाललेला आहे तसा माओवादाची पिछेहाट होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि मला विश्वास आहे की जे शौर्य आमची C-60 या ठिकाणी दाखवते, सोबत काही सेंट्रल फोर्सेसही दाखवत आहेत, याच्यामुळे येत्या काळामध्ये माओवाद महाराष्ट्रातनं हद्दपार झालेला आपल्याला दिसेल, तो पूर्णपणे संपलेला आपल्याला दिसेल. मी या निमित्ताने देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेब या दोघांचे याकरता आभार मानतो की या लढ्यामध्ये अत्यंत मोलाची मदत ही केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्याला मिळते. या ठिकाणी कनेक्टिव्हिटी तयार करण्याकरता रस्ते असतील, पुलं असतील, मोबाईलचे टावर असतील, या सगळ्या गोष्टींमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अनुदानांच्या माध्यमातून आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं की गृहमंत्री अमित शहा साहेबांनी जे कॉर्डिनेशन सुरू केलेलं आहे वेगवेगळ्या राज्यांमध्ये, आता माओवाद्यांशी लढत असताना राज्याच्या भिंती उरलेल्या नाहीत, सीमा उरलेल्या नाहीत. जिथे जो ऑपरेशन करू शकतो तो ऑपरेशन करतोय. आपणही अनेक वेळा आपल्या सीमेच्या पलीकडे जाऊन अतिशय महत्वाची ऑपरेशन्स पूर्ण केलेली आहेत. इंटेलिजन्सचं शेअरिंग होत आहे. अनेक वेळा बाजूच्या राज्यांचे माओइस्ट ज्यावेळेस आपल्याकडे ट्रान्झिटला असतात, त्यावेळी आपल्याला इंटेलिजन्स मिळतं, आपण त्यांच्यावर कारवाई करतो. त्यामुळे हे जे काही कॉर्डिनेशन आता तयार झालेलं आहे, यामुळे एकूणच सगळीकडे ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. शेवटी महाराष्ट्राने जरी माओवाद्यांवर त्या ठिकाणी पूर्ण डॉमिनन्स मिळवला, तरी बाजूची राज्य जोपर्यंत त्या ठिकाणी तो डॉमिनन्स मिळवणार नाहीत, तोपर्यंत ट्रान्झिट रूट म्हणून महाराष्ट्राचा उपयोग होईल किंवा वेगवेगळ्या प्रकारे होईल आणि म्हणून हे कॉर्डिनेशन अत्यंत महत्वाचं आहे. पण मला असं वाटतं की आज ज्या प्रकारे C60ने एक मॉडेल तयार केलेलं आहे, ते आता देशातले इतर राज्य देखील स्वीकारतायत, हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्या शूर जवानांचं, अधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी आपलं जे गडचिरोलीचं पोलीस दल आहे, या दलाने निश्चितपणे महाराष्ट्र सरकारची मान ही अभिमानाने उंचावलेली आहे. आणि म्हणून आपले पोलीस अधीक्षक निलोत्पल असतील, आपले सगळे त्यांच्यासोबतचे ॲडिशनल SP असतील, सगळे DYSP असतील, आपले सगळे पोलीस असतील, सगळी आपली रँक, आपले PI, PSI, ji rank and file आहे, या सगळ्यांचं हे यश आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की या आपल्या पोलीस दलाचा आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे आणि आपण जे कार्य करता या कार्यामध्ये जी जी काही मदत राज्य सरकार म्हणून आम्हाला करता येईल ती मदत निश्चितपणे राज्य सरकार करत राहील. पूर्ण ताकदीनं आणि क्षमतेनं तुमच्या पाठीशी राज्य सरकार आणि राज्याचा गृह विभाग उभा राहील हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि 2025च्या पहिल्या दिवशी एक नवीन पहाट आहे, एक नवीन सूर्य उगवलेला आहे, हा असाच पुढे जात राहिला पाहिजे आणि अशाच प्रकारे विकासाच्या दिशेने, सामाजिक सलोख्याच्या दिशेने, शांततेच्या दिशेने, औद्योगिकरणाच्या दिशेने गडचिरोलीची वाटचाल यापुढेही सुरू राहील हा विश्वास मी व्यक्त करतो. तारक्कांसहित ज्या सगळ्या केडरनी आत्मसमर्पण केलंय त्यांना विश्वास देतो की तुम्ही मार्ग भटकलेले होतात, आता सन्मार्गावर आले आहात. या सन्मार्गावर तुमचं पूर्ण पुनर्वसन हे केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. तुम्ही सन्मार्गाने चाला आणि इतरही जे भटकलेले लोक आहेत त्यांना संदेश द्या की खरा मार्ग हा भारताच्या संविधानाचा मार्ग आहे, त्या मार्गानेच विकास होऊ शकतो आणि म्हणून संविधान स्वीकारायला त्यांनाही प्रवृत्त करा अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय सर, खूप खूप धन्यवाद.